नमस्कार, सध्या आपण आहोत ते प्रयाग प्रयाग तीर्थावरील दत्त मंदिरामध्ये. ह्या दत्त मंदिरा ठिकाणी त्या ठिकाणी नद्यांचा संगम आणि पवित्र स्थान म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. मकर संक्रांत ते अक्षय रथसप्तमी या काळामध्ये पुण्यस्नानासाठी हजारो भाविक या ठिकाणी गर्दी करत असतात. या ठिकाणी आता दक्षिण पंचगंगा, सरस्वती, तुळशी, मद्रा, भोगावती, कुंभी आणि कासारी या नद्यांचा मिळून हा पंचसंगम म्हणून पंचगंगा निर्मित झालेला आहे आणि दत्तांचं पवित्र असं स्थान या ठिकाणी आपण आज भेट देण्यासाठी आलो आहोत. पर्व काळ म्हणजेच चौदा तारखेपासून ते अगदी चौदा फेब्रुवारी पर्यंतचा एका महिन्याचा पर्व काळ, ज्या ठिकाणी संगम स्नानाने पुण्य मिळतं अशा भावनेने कोल्हापूर करवीर क्षेत्रातील नागरिक ग्रामस्थ या संख्येने ज्या संगमावरती असतात त्या संगमावरती सध्या आपण उभे आहोत. या ठिकाणी भोगावती असेल, कुंभे असेल, तुळशी, कासारी आणि गुप्त सरस्वती ह्या नद्यांचा संगमातून पंचगंगा नदी तयार होऊन ही पंचगंगा कोल्हापूरकडे आलेली आहे. पवित्र अशा करवीर क्षेत्रातील महत्वाचं ठिकाण मानलं जाणारं हे प्रयाग क्षेत्र आहे. दत्तगुरूंचं स्थान असणाऱ्या या क्षेत्राबरोबरच या ठिकाणी इतर विधी देखील होतात, पुण्यविधी सुद्धा होतात. त्या विधींसाठी देखील या ठिकाणी लोक येत असतात. सांगायचं झालं तर बघायला गेलं तर ह्या ज्या नदी असतात आपल्याला ह्या दृश्य स्वरूपात आहेत, मात्र अदृश्य स्वरूपात असणारी सरस्वती नदी देखील पंचगंगा नदीच्या बाजूला लागून आहे. दक्षिण दिशेने वाहत जात ही नदी कोल्हापूरकडे जाते. पावसाळा आल्यानंतर ह्या नदीचा रुद्ररूप नागरिक बघत असतात. मात्र हीच नदी, ह्याच नद्या सर्व मिळून उन्हाळ्यामध्ये नागरिकांची तहान भागवून त्यांची तृषा भागवतात. ह्या नदीचं दोन्ही रूप पाहताना खरंच आपल्याला भावनिकपणा येतो आणि अशाच या भावनिकपणाच्या या संगमावरती आता आपण उभे आहोत.